सप्रेम नमस्कार, सप्रेम जय भीम, आदाब. मी डॉक्टर विलास अमृतराव भद्रे. गेल्या अठ्ठावीस वर्षापासून वैद्यकीय क्षेत्रात मी माझी सेवा देण्याचा अविरत प्रयत्न करतो आहे. प्रारंभी एक मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, नांदेड येथे माझ्या दवाखान्याला सुरुवात झाली आणि तब्बल पंचवीस वर्ष मी तिथे सेवा दिली. त्या भागातल्या नागरिकांनी मला मायबाप होऊन सांभाळलं. प्रचंड मोठ्या प्रमाणात रुग्णांचा प्रतिसाद मला तिथे मिळाला. त्यानंतर संविधान कॉलनीमध्ये घर बांधल्यामुळं श्रावस्तीनगरच्या मुख्य चौक, ज्याला आपण ऑटो पॉईंट म्हणतो, ऑटो पॉईंटच्या जवळ वाघमारे निवास येथे माझा दवाखाना मी आजच्याच दिवशी तीन वर्षापूर्वी टाकला. आज हा त्याचा हा चौथा वर्धापन दिन. या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी सर्वप्रथम विश्ववंदनीय तथागत गौतम बुद्ध, प्रज्ञासूर्य, माझे ऊर्जा केंद्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवराय, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, सावित्रीमाता फुले, अहिल्यामाता होळकर, संत कबीर, संत तुकाराम, संत गाडगेबाबा, मा जिजाऊ, मा यशोधरा, मा सावित्री, मा अहिल्या, माता रमाई आणि यांच्यासोबत साहित्याच्या माध्यमातून विचारपेरणी करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महाकवी वामनदादा कर्डक, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना अभिवादन करतो. मायबाप हो, आज वैद्यकीय क्षेत्राच्या बाबतीत असंख्य असे मोठमोठे प्रश्न नव्याने निर्माण होत आहेत. असंख्य भरमसाठ अशी फी, भरमसाठ तपासण्या, यामध्ये भरपूर गरीब लोकांना अडचण होत आहे. अशाही वेळेत स्वतःवर कितीही प्रतिकूल परिस्थिती आली तरी आज तब्बल अठ्ठावीस वर्ष मला पूर्ण झाले आहेत. या काळामध्येही अत्यल्प फी, दर्जेदार सेवा देत देत अमृत क्लिनिक श्रावस्तीनगर येथे मी आपली सेवा करतो आहे. मागच्या अठ्ठावीस वर्षात ज्या ज्या रुग्ण मायबापांनी, ज्येष्ठांनी मला आशीर्वाद दिला त्यांना मी सादर प्रणाम करतो. ज्या माझ्या समविचारी, सहविचारी वयाच्या मित्रांनी मला आधार दिला, ज्यांनी मला सांभाळलं, त्या सर्वांच्या प्रती ऋण व्यक्त करतो. आणि ज्या लहान लहान लेकरांनी सुद्धा माझ्याशी मैत्रीचं नातं करत माझ्यातला डॉक्टर फुलवत ठेवला त्यांच्याही प्रती ऋण व्यक्त करतो. आणि यापुढेही आपल्या सर्वांच्या सेवेसाठी अमृत क्लिनिक आता आजपासून नवीन स्वरूपात मी सेवा देण्याचा प्रयत्न करतो आहे. चोवीस तास अविरत सेवा, एका कॉलवर डॉक्टर अवेलेबल होतील. नेब्युलायझेशन मशीन असेल, ब्लड शुगर तपासणी असेल, ॲडमिट करण्याची सुविधा असेल, अपघाताच्या प्राथमिक केसेस या सगळ्या माझ्या दवाखान्यात इथून पुढे घेण्यात येतील. तशी पूर्णपणे आता आम्ही सज्जता केलेली आहे. आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या प्रती ऋण व्यक्त करतो, थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय भारत.